सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष सेवू पवार यांना शहरी आणि ग्रामीण भागात वाढता पाठिंबा मिळत आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष सेऊ पवार यांना शहरी आणि ग्रामीण भागात वाढता पाठिंबा मिळत आहे. संतोष पवार हे सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं एक युवा नेतृत्व असून मतदारसंघात त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. विशेषतः ग्रामीण भागात संतोष पवार यांचं गेल्या दोन तीन वर्षातील सक्रिय कार्य पाहता त्यांना जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा मिळत असून शहरी भागातही त्यांची असलेली दमदार छबी, युवा, निर्व्यसनी आणि वक्तृत्वात नेतृत्वात कार्यकुशल असलेला नवोन्मुख चेहरा म्हणून मतदारांमध्ये त्यांची ओळख असून विजयाबद्दल आत्मविश्वास वाढत आहे. संतोष पवार यांच्या प्रामाणिक आणि संघर्षशील प्रवृत्तीमुळे विविध समाजघटक त्यांच्याभोवती एकत्र येत आहेत आणि मतदारसंघात संतोष पवार यांचीच चर्चा आहे.